सर्व पत्रकार बांधवांना प्रथमतः मी नमस्कार. बंधूंनो, आज आपण जी प्रेस आयोजित केलेली आहे त्याचं प्रमुख कारण असं आहे की KAIJ VIDHANSABHA मतदारसंघामध्ये काल वंचित बहुजन आघाडीनं आपल्या या मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर धर्मराज धर्मवीर महावीर महावीर धर्मराज सोनवणे यांना पुरस्कृत म्हणून जाहीर केलेला आहे.
महावीर.
खरं पाहिलं तर ही गोष्ट खूप आधी व्हायला पाहिजे होती, पण काही कारणास्तव ती झाली नाही. तर आजची पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश एवढाच आहे की या आपल्या माध्यमातून या KAIJ VIDHANSABHA मतदारसंघामध्ये जे काही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत यांना आम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महावीर सोनवणे साहेबांना वंचित बहुजन आघाडीच्या पुरस्कारात उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे. तर सगळ्यांना विनंती करतो की की आपल्याला वीस तारखेला मतदान रूपी आशीर्वाद महावीर साहेबांच्या महावीर साहेबांना आपल्याला द्यायचे आहेत. तर ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देशच एवढा आहे की या KAIJ VIDHANSABHA मतदारसंघामधला वंचित बहुजन आघाडीचा जो जे पत्र जे कार्यकर्ते पदाधिकारी संभ्रम अवस्थेमध्ये होते तो त्यांचा संभ्रम दूर करावा यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो की KAIJ VIDHANSABHA मतदारसंघामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महावीर सोनवणे साहेबांना आपल्या पक्षाचं पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी काल ज्या पद्धतीनं माननीय श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेबांनी वंचित शोषित घटकांना न्याय देण्याची भूमिका ही साहेबांची प्राधान्यानं राहिलेली आहे, चालू आहे. मागील साहेबांच्या ओबीसी लढ्यापासूनचा विषय असेल, या महाराष्ट्रामध्ये दीनदुबळ्यांना वंचितांना सत्तेत न्यायचा जो साहेबांचा घाट आहे, जो हट्ट आहे, तो हट्ट पुरवण्याच्या सगळ्या पद्धतीनं सर्व मित्र पक्षांना, घटक पक्षांना सोबत घेऊन कशा पद्धतीने सच्चे कार्यकर्ते, एक प्रामाणिक व्यक्ती विधान भवनात जाऊन त्या दीनदुबळ्या वंचित शोषित घटकांना न्याय देईल, ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची राहिलेली आहे. आणि Republican Party of India Ambedkar सन्माननीय दीपक भाऊजी निकाळजे जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्या पक्षाचा मराठवाड्याचा अध्यक्ष या नात्यानं आम्हाला तर असं दहा हत्तीचं बळ आलेलं आहे की या ठिकाणी आमचा या पक्षाचा कणा हे जे नाव आहे हे आंबेडकर मध्ये दडलेलं आहे आणि आज बाबासाहेबांचे नातू स्वतः या आमच्या लढ्यामध्ये आमच्या सोबत आहेत आणि आम्ही एक आंबेडकरी विचारधारा घेऊन समोर जात आहोत. आणि जात असताना आमची भूमिका जी आहे ही भूमिका कशी आहे जर तुम्ही विचाराल तर या KAIJ VIDHANSABHA मतदारसंघामधून सातत्यानं एका घराण्याकडे सत्ता केंद्रित झालेली आहे आणि ते घराणं काही सत्ता सोडायला तयार नाही. या ठिकाणच्या वंचित शोषिकां शोषितांच्या, अनुसूचित जाती जमातींच्या, भटक्यांच्या कुठल्याही प्रश्नावर ते विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित करत नाहीत. त्यांना व्यक्तिगत मारहाण झाली तर त्या पी आयचा प्रश्न ते विधान भवनात लावून धरतात. आणि इथल्या कित्येक, आता मी तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगेल की सुरडी सोनसांगवीला एका बौद्ध महिलेची डेथ झाली, त्या ठिकाणी सार्वजनिक स्मशानभूमीत जाऊ दिलं नाही, तो प्रश्न ते घेऊन कधीही उचलला नाही, ते कधीही या दलितांच्या अन्याय अत्याचारावर बोलत नाहीत. त्याचबरोबर दुसरे जे उमेदवार आहेत हेही माजी आमदार आहेत, ते सुद्धा येतात, पाया पडतात, पाया पडल्यानं काही होत नाही, लोकांचे प्रश्न सोडवावे लागतात. आणि या मूलभूत घटकांना, गरजांना घेऊन आज आरपीआय आंबेडकर, vanchit_bahujan_aaghadi, लवकरच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचाही या ठिकाणी आम्हाला पाठिंबा जाहीर होईल. त्याचबरोबर आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघाच्या वतीनं त्या संघाचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव भाऊ वाघमारे यांनी देखील या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांनीही आवाहन केलेलं आहे की चळवळीतील तळागाळातील व्यक्तींनी जर परिवर्तन व्हावं असं वाटत असेल तर त्या ठिकाणी जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जर परिवर्तन हवं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी त्या सभागृहात जावं लागेल, रस्त्यावरची चळवळ करून फक्त भागणार नाही. तर माझं या तमाम मतदारसंघातील वंचित शोषित घटकांना, वैचारिक पातळीवर सर्व युवकांना, माता भगिनींना, मतदार राजाला आमची विनंती आहे की उद्या होऊ घातलेल्या वीस तारखेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे हे आमच्या सर्व आंबेडकरी मुवमेंट, सोशलिस्ट मुवमेंट आणि जी वंचित शोषकांसाठी काम करणारे जे पक्ष आहेत, मित्र पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे साहेब आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे रोड रोलर, चौदा नंबरला बटन आहे. वीस तारखेला या मतदार राजांनी त्या ठिकाणी असणारं त्या लोकशाहीचा जो हा सण आहे या सणाचा त्या ठिकाणी पूर्णपणे आनंद घ्यावा, घरातनं बाहेर निघून या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करावं आणि आपले प्रश्न सोडवावेत अशी एक कळकळीची, आग्रहाची आणि हक्काची त्या ठिकाणी मी सर्व मतदार राजा, त्या ठिकाणी माता भगिनी आणि युवक मित्रांना त्या ठिकाणी आम्ही विनंती करतो. परत एकदा आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी या सच्चा प्रामाणिक कार्यकर्त्याला, ज्यांनी फुले शाहू आंबेडकर विचाराधीन राहून हो फार मोठं सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, यांना आपण पक्षाचं पुरस्कृत केलं. आमचा आरपीआय आंबेडकर गट दीपक भाऊ निकाळजे साहेबांचा त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा आम्ही पहिल्याच दिवशी जाहीर केला आणि बाळासाहेब हे आमचे मोठे बंधू आहेत असं नेहमी आम्हाला दीपक भाऊ सांगतात. त्यामुळं आम्ही परत एकदा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदार राजांना आणि सर्व मुवमेंट मधल्या परिवर्तनवादी विचारधारा असणाऱ्या मतदारांना एक आवाहन करतोय की वीस तारखेला आपण लोकशाहीचा हा सण अतिशय उत्साहात साजरा करावा, बाहेर येऊन मतदान करावं.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. आज मी मतदार राजा यांना आवाहन करतो की आजचा लास्ट दिवस आहे प्रचाराचा, आज प्रचार संपतोय. की माझं चिन्ह आहे रो रोलर, चौदा नंबरचं बटन आहे. आपण भरघोस मताने मला विजय कराल ही मला अपेक्षा आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी मला जाहीर पाठिंबा देऊन पुरस्कृत केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांचा पण पुरस्कृत पाठिंबा भेटलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या आंबेडकर जयंतीमध्ये बहुजन समाजामध्ये सर्व जाती धर्मामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. आणि मला मतदार जे राजे आहे यांच्याकडून मला प्रसिद्धी आपल्या माध्यमातून देतात. आपण आम्ही जातो गावी गावी, त्या ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि ह्याच्यामध्ये आपला विजय आहे हा निश्चित झालेला आहे. कारण की हे दोन वाघ आमच्यासोबत आलेले आहेत आणि वरी आंबेडकर साहेबांनी दीपक भाऊंनी फोनवरती मला शुभेच्छा दिल्या आहेत. मतदार राजांना मी विनंती करतो की आपण सकाळी वीस तारखेला सात वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत मतदान करायचा वेळ आहे. तर लवकरात लवकर आपण जाऊन सर्वांनी आपला जो मतदानाचा जे हक्क आहे ते बजवावा आणि भरघोस मताने मला चौदा नंबरचं बटन दाबून विजय करावा. माझं चिन्ह आहे रोलर.